ही गोष्ट आहे एका गावाची, फणसगाव हे गावाचंच नाव. महाराष्ट्रातील इतर गावांसारखे एक गाव. इथेही रूढी आहे, परंपरा आहे, वर्धापन दिन आणि सोहळे आहेत. रवळनाथाचा वर्धापन दिन. महाराष्ट्रात तसे असंख्य देवळांचे सोहळे आणि वर्धापन दिन साजरे होतात, पण इथला वर्धापन दिन सोहळा हा वेगळाच असतो. मंदिराचा सोहळा पार पडण्याकरिता संपूर्ण गावकरी एकजुटीने एकत्र येतो. देवाची सेवा करण्याचे काम आणि मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठीचा मान हा आपल्याच गावातील मानकऱ्यांना दिला जातो. ह्या रवळनाथ मंदिराला आज दहा वर्ष पूर्ण झाले. त्याचसोबत गावात आणखी काही जुनी मंदिरं आहेत, त्यांचा जीर्णोद्धार सुद्धा ह्याच वर्षी पार पडला. म्हणून गावकऱ्यांसाठी हे दोन हजार चोवीस वर्ष खूप विशेष मानलं गेलं आहे, कारण ह्या वर्षात एक नव्हे, दोन नव्हे तर चार चार देवळांचा जीर्णोद्धार ह्यावेळी पार पडला.
फणसगाव विठलादेवी अ, ग्रामस्थांनी अ, मला आग्रह केला की अ, mahakali, महालक्ष्मी आणि mahadev हे मंदिरचं जीर्णोद्धार करायचं आहे. तर त्या सप्र प्रमुख गावकऱ्यांनी गाव मेळावा घेऊन त्यांनी अ, माझं नाव सुचविलं, अध्यक्ष बनावं आणि तुम्ही पुढाकार घेऊन ही तीन मंदिरं बांधा, असं अ, गावकऱ्यांनी आग्रह केला. आणि शेवटी देवाचं काम म्हटलं, धार्मिक काम म्हटलं आणि आपण जन्माला येतो ते काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह काम करायला पाहिजे. त्यासाठी मी एक विचार केला की ग्रामस्थ एवढे सांगतायत, एखाद्या वेळेस ती देवाची मर्जी असू शकेल आणि देवाची इच्छा असेल की हे काम आपण पार पाडावं, तर मी ते स्वीकारलं आणि त्या पद्धतीने मला काही निवडक गावकरी बरोबर घेऊन एक मंडळ निर्माण केलं आणि त्या निमित्ताने त्या मंडळ करून मंडळातर्फे हे जीर्णोद्धार करायचं मानस आम्ही त्या इच्छेने कामाची सुरुवात केली. त्याच इच्छेने हे काम आज दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तीन मंदिरांचं काम आम्ही पूर्णत्वास आणलं. आज दोन मंदिराचे कळस कल्चरवनचा प्रोग्राम आज झालेला आहे आणि आम्ही सगळे गावकरी खुश आहोत की जेणेकरून ह्या तीन मंदिरांचं काम पूर्णत्वास आलं.
मुंबईहून आणलेल्या कळशाची भव्य अशी मिरवणूक अगदी गाजतवाजत काढली गेली.
भक्तांनी हळद कुंकू लावून पूजा करून बैलगाडीमधून पारंपरिक पद्धतीने मिरवणूक मंदिरापर्यंत आणली. ह्या कळशाला भक्तीने स्पर्श करून पाया पडण्याचा मोह कोणालाच आवरता आला नाही. ह्या सोहळ्याचं विशेष आकर्षण आणि आदरातिथ्य होतं ते म्हणजेच करवीरपीठ कोल्हापूर संस्थानाचे श्रीपद जगद्गुरू स्वामी शंकराचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. देवळाच्या कळशरोपणाचा हा सोहळा सर्व भाविकांनी आपल्या डोळ्यात साठवून ठेवला. एक भक्त आणि साक्षीदार म्हणून या कळशरोपणाचे मानाचे आणि पवित्र कार्य ह्या मंदिराच्या मूर्तीचे मूर्तिकार आणि मानकरी मंडळींनी केला. देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
मंदिरात दहा बारा दिवस महाप्रसादाचे आयोजन केले होते. ह्या सोहळ्याला काही दिवस होतात न होतात तितक्यात पुढचा कार्यक्रम तो म्हणजे कुंभारवाडीमधील श्री कुंभकरेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा.
नमस्कार, मी राकेश जावडेकर. तर फणसगाव आणि वाडी कुंभारवाडी आमच्या गावात सर्व मंदिरं झाली आहेत, तसेच त्याप्रमाणे आमचंही मंदिर होत आहे. जेव्हा आमच्या चवाड्यावरून आमच्या मंदिरापर्यंत, कुंभारवाडी मंदिरापर्यंत आमचा हे कळस मिरवणूक होणार आहे आणि तीन दिवस आमचे जीर्णोद्धारचा कार्यक्रम होणार आहे.
सोहळे इथेही साजरे होतात. दरवर्षी श्री देव रवळनाथाचा वर्धापन दिन सोहळा हा सोहळा मोठ्या उत्सवात साजरा होतो.
हा, या आमच्या रवळनाथ देवाचा हा दहावा वर्धापन दिन साजरा आज आज होतोय. आमचे गाव दोन, विठलादेवी फणसगाव, दोन्ही गाव मिळून एकत्र आम्ही याचा कार्यक्रम यशस्वी पार पाडतो. गावातले लोक सर्व सहकार्य करतात, सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. चांगल्या आनंदाने आम्ही साजरा करतो. त्याच्या बाहेर आज यंदा सुद्धा आम्ही दोन mahadev, महाकाल, लक्ष्मी, mahakali अशी नवीन तीन मंदिरं बांधून आता मागच्या नऊ दिवसात तो पण कार्यक्रम साजरा केला, अशाच पद्धतीने केला. चांगले आपले गावातले लोक सर्व सहकार्य करतात, सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे.
अ, मी अविनाश सुरेश पाटील, अ, फ राहणार फणसगाव. तर गेले आठ ते पंधरा दिवस आमच्या फणसगावामध्ये अ, महालक्ष्मी तसेच mahadev किंवा mahakali म्हणा, अ, आईचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत होता आणि आत्ता गेले दोन दिवस हा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडत होता. आणि हा सोहळा पार पडत असताना मोठ्या प्रमाणावरती गावामध्ये मुंबईकर चाकरमानीही दाखल झाले होते. तसेच अन्य भाविक भक्त, रवळनाथ भक्तही मोठ्या प्रमाणावरती अ, मंदिरामध्ये गर्दी करताना दिसत होते. खरोखरच अ, सध्या दोन हजार चोवीस हे वर्ष आमच्यासाठी खूप अ, हिंदू धर्मियांसाठी म्हणजे संपूर्ण भक्तांसाठी अ, महत्त्वाचं होतं. कारण अ, आत्ताच राम मंदिराचीही अ, प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला होता आणि फणसगावकरांच्या तिन्ही देवळांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि लगोलगच रवळनाथ मंदिर अ, दहावा वर्धापन दिन साजरा होतोय. कुठेतरी खरोखरच अ, आम्ही कोकणामध्ये जन्म घेतलेला आम्हाला अ, सार्थ अभिमान आहे. जर आपण जे सी क्रिएशन जाधव अ, मंडळी आहेत त्यांनी आप व्हिडिओच्या माध्यमातून आमचा जो काही गावचा सोहळा उत्सव आहे तो लोकांपर्यंत पोहोचवता आहेत, त्याबद्दल त्यांचा चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि स- सर्वांपर्यंत पोहोचेल यासाठी अ, शेअर नक्की करा आणि तुम्हीही अ, रवळनाथ मंदिरा येथे तुम्ही भे अवश्य भेट द्या. धन्यवाद.